breaking news आहे हिंगोलीतून. हिंगोलीतल्या कल्याण मंडपम परिसरामध्ये मतमोजणी प्रक्रियेची तयारी पूर्ण झालेली आहे. हिंगोलीत कल्याण मंडपमला पोलीस सुरक्षा मोठ्या प्रमाणात तैनात केलेली. हिंगोली नगर परिषद प्रशासनाचं स्थानिक पोलीस प्रशासनानं सकाळपासूनच या परिसरात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना केलेल्या आहेत. दहा वाजता मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर अवघ्या दोन तासात हिंगोलीमध्ये मतदारांचा कौल स्पष्ट होणार आहे.
दरम्यान मतमोजणीच्या या संपूर्ण परिसरातून तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Sandeep Nagre यांनी, पाहूया.
हिंगोलीमध्ये नगर परिषद निवडणुकीच्या मतदान मोजणी प्रक्रियेला ठीक दहा वाजता सुरुवात होणार आहे आणि त्याची सक तयारी जी आहे ती सकाळी सात वाजताच पूर्ण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर हिंगोली पालिकेच्या या सगळ्या निकालाला न्यायालयाच्या आदेशानंतर मोठा उशीर झालेला होता आणि त्यामुळं हिंगोलीकरांमध्ये या निकालाची मोठी उत्सुकता आहे. त्यामुळं हिंगोलीकरांची देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमणार आहे. मतमोजणीच्या ठिकाणी विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्यासोबत अग्निशमन पथकानं देखील आपली संपूर्ण या ठिकाणी तयारी केलेली आहे. थोड्याच वेळामध्ये म्हणजे ठीक दहा वाजता सर्व मतमोजणी सुरू असताना हे सर्व उमेदवारांचे प्रतिनिधी या ठिकाणावरनं जातील. पोलिसांचा विशेष बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात केलेला आहे. सुरक्षेचं या ठिकाणी पुरेपूर या ठिकाणी पोलिसांनी काळजी घेतलेली आहे आणि अगदी थोड्याच वेळात या संपूर्ण तयारीला सुरुवात करण्यात येणार आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.